कायद्याच्या कार्यशाळेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज कायद्याच्या कार्यशाळेमध्ये आपण अभ्यास करणार आहोत एका नंबरचा आणि तो नंबर आहे 100. 100 का अभ्यास करायचा? बघा, रात्री उशिरा घराबाहेर एखादा वाद सुरू असतो, आपण काय करतो? कुणी भांडण करतंय, असं भांडण झालंय की आता एकमेकांच्या जीवावर उठणार आहेत, आपण काय करतो? एखाद्या महिलेला कोणतरी त्रास देतंय, ती महिला किंवा आपण काय करायचं? एखादा अपघात घडलेला आहे, अशा वेळेला आपण काय करायचं? चोरी होते किंवा कोणाला मदतीची गरज आहे, अशा वेळेला आपण काय करतो? अशा वेळेला आपण घाबरतो, गोंधळतो. पण आपल्याजवळ एक नंबर असतो आणि तो नंबर म्हणजे 100, जो आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित तसंच आपल्या आजूबाजूच्या सर्व लोकांना सुरक्षित ठेवण्यासाठी हा नंबर आहे. हा नंबर फक्त आकडा नाही, तो नागरिक आणि पोलीस यांच्यातील विश्वासाचा, तत्परतेचा आणि जबाबदारीचा दुवा आहे. पुन्हा एकदा रिपीट करतो, हा 100 नंबर फक्त आकडा नाही, जो नागरिक आणि पोलीस यांच्यातील विश्वासाचा, तत्परतेचा आणि जबाबदारीचा दुवा आहे. भारत सरकारने नागरिकांना तात्काळ पोलीस सहाय्य मिळावे म्हणून 100 हा आपत्कालीन नंबर सुरू केला आहे. या नंबरवर कॉल केल्यानंतर कॉल थेट नजीकच्या पोलीस ठाण्यात म्हणजे कंट्रोल रूमला जातो. तिथून कॉलची नोंद होते आणि लगेच बीट मार्शल किंवा पेट्रोलिंग व्हॅन घटनास्थळी नेऊन पोहोचते. ही जी व्यवस्थेमुळे नागरिकांना 24 तास 7 दिवस पोलीस सहाय्य उपलब्ध राहते. 100वर कॉल केल्यानंतर काय घडत असेल नक्की? तुम्ही फोन करता तेव्हा तुमचं स्थान म्हणजे लोकेशन ट्रेस केलं जातं. ऑपरेटर तुमचं नाव, घटनेचा प्रकार आणि अचूक पत्ता विचारतो. कॉल कंट्रोल रूममध्ये सॉफ्टवेअर सिस्टममध्ये नोंदवला जातो. लगेच जवळच्या मोबाईल व्हॅन आणि पोलीस स्टेशनला संदेश दिला जातो. 10 ते 15 मिनिटात, जास्तीत जास्त 10 मिनिटाच्या आतमध्येच पोलीस घटनास्थळी पोहोचतात. आता तुम्ही विचार करत असाल की कोणत्या वेळेला 100 नंबरचा कॉल करावा? तर चोरी, दरोडा, अपघात, घरगुती वाद, मारामारी असं चाललेलं असेल तर 100 नंबरला 100% फोन करावा. महिलांवरती छळ किंवा संशयास्पद हालचाल दिसल्यास न विसरता 100 नंबरला 100% कॉल केला पाहिजे. कुणाला मदतीची गरज भासल्यास 100 नंबरला 100% कॉल केला पाहिजे. सायबर फसवणूक किंवा धमकी मिळाल्यास 100 नंबरला 100% कॉल केला पाहिजे. आणि सार्वजनिक ठिकाणी गोंधळ, हल्ला किंवा दहशतीची शक्यता असल्यास 100 नंबरला 100% कॉल केला पाहिजे. नागरिकांनी हा 100 नंबर ही फक्त तांत्रिक सेवा किंवा विश्वासाची रेषा नाही आहे. जेव्हा एखादा नागरिक घाबरतो आणि अशा अवस्थेमध्ये तो अत्यंत संवेदनशील पोलीस अधिकारी तिथे येऊन त्याला मदत करतो. ही प्रणाली जेव्हा प्रभावी ठरते, नागरिक सत्य माहिती देतात आणि सहकार्य करतात. तर सूचना आहे, चुकीची माहितीचा किंवा खोट्या कॉलचा वापर करू नका, हा गुन्हा आहे. कॉल करताना शांतपणे आणि स्पष्ट बोला. शक्य असल्यास घटनेचा फोटो किंवा व्हिडिओ पुरावा ठेवा. महिलांसाठी 1091 हा स्वतंत्र हेल्पलाईन आहे. सायबर गुन्ह्यासाठी 1930 आणि आपत्कालीन सेवेसाठी 112 हा एकत्रित नंबर देखील उपलब्ध आहे. 100 नंबर प्रत्येक नागरिकाने आपल्या मोबाईलमध्ये हा नंबर सेव्ह करून ठेवावा. एखाद्याचे प्राण वाचले, महिलेची सुरक्षा वाटली, मुलांच्या रस्त्यावरच्या भीतीचं अंत, हे सगळं एक 100 नंबर कायमचं संपवू शकतो. 100 नंबर केवळ पोलीस नव्हे, तो आपला रक्षक, आपला मित्र, आपला आधार आहे. 100 नंबर म्हणजे भारतीय नागरिकांच्या सुरक्षेचा पहिला पाया आहे. तो केवळ आपत्कालीन मदतीचं कार्य करत नाही, तर जनतेची, पोलिसांची आणि जी विश्वासाची घडी आहे ती शाबूत ठेवतो. प्रत्येकाने हा नंबर लक्षात ठेवणे, योग्य वेळी वापरणे आणि इतरांना सांगणे गरजेचं आहे, कारण एक जबाबदार नागरिक सुरक्षा समाज घडवू शकतो. बस, आजच्या या कायद्याच्या कार्यशाळेमध्ये एवढंच. विसरू नका, 100 नंबर.